तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
अरे या जितुद्दीनचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय. अरे या जितुद्दीनचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय, खाली मुंडी वर पाय.
आपल्याला माहीतच आहे, बेताल वक्तव्य करण्यामध्ये पटाईत असणारा जितेंद्र आव्हाड हा काय तर काय गरळ बरगळत असतो. आज त्यांनी असेच एका प्रभू रामचंद्राबद्दल एक अपशब्द वापरलेले आहेत. ते आमच्या तोंडून तर आम्ही बोलणार नाही कधी, पण तो काहीतरी गरळ ओकतच असतो. देशामध्ये एवढा मोठा दिवाळीपेक्षा चांगला सण साजरा होत असताना काहीतरी शांतता, सुव्यवस्था आणि एक चांगलं वातावरण खराब करण्याचं काम हा जितेंद्र आव्हाड प्राणी करत आहे. त्याचा आम्ही युवा सेना सोलापूर यांच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो आणि जी एन जितेंद्र आव्हाडांना ताकीद देतो, असं बेताल वक्तव्य त्यांनी थांबवावं, अन्यथा त्याला सेने स्टाईलने त्याला त्याचा चांगला समाचार घेतला जाईल, एवढंच मी तुम्हाला सांगतो. जय श्रीराम.